नमस्कार, मी संगीतकार अतुल राहुल. या ठिकाणी अबप बागल सर आहेत, भंडारी मॅडम आहेत, सुवर्णा मॅडम आहेत, विक्रम सर आहेत डिरेक्टर. आणि आज नाशिकमध्ये गोदाकाठी अतिशय एक सामाजिक कार्य हे भक्तिधारा परिवाराने आयोजित केलेलं आहे. याचा मूळ हेतू आहे की आयुष्यभर एका मुलीचे वडील अतोनात कष्ट करतात, मुलीच्या लग्नासाठी पैसे जमवतात आणि नंतर तो पैसा खर्च होतो आणि परत त्यांची परिस्थिती परत एक शून्य लेवल येऊन जाते. परंतु आज भक्तिधारा परिवाराने इतका सामाजिक आणि प्रत्येक एक मुलाचे आईवडील किंवा मुलीचे आईवडील म्हणून हा परिवार काम करतोय की 251 जोडप्यांचा विवाह, सामूहिक विवाह या ठिकाणी होत आहे. त्यामुळे त्या अर्थातच त्यांची आर्थिक परिस्थिती नसलेले जेही जोडपे आहेत ती या समूहामध्ये येतील आणि ते विवाहबद्ध होतील. कारण आज बघा, आपल्या प्रतिष्ठेसाठी लाखो आणि करोडो पैशांचा फक्त चुराडा केला जातो, फक्त प्रतिष्ठेपोटी. परंतु कोणताही सामाजिक चळवळ पुढे येऊन त्यांना उद्देश करत नाही की हा पैसा खर्च करण्यापेक्षा तुम्ही यांच्या शिक्षणासाठी लावा किंवा त्यांच्या कामाधंद्यांसाठी, व्यवसायासाठी लावा. तर मला असं वाटतं या परिवाराने फार मोठं असं योगदान दिलेलं आहे. मी नाशिककरांना अगदी तळमळतेने हात जोडून संगीतकार अतुल राहुल म्हणून सगळ्यांना विनंती करतो की तुम्ही निदान मी जरी या सामाजिक या घटकाचा क्षणाचा एक भाग झालोय, तुम्ही पण व्हा. आपलं या समाजाला काहीतरी देणं आहे, काहीतरी 1% जरी तुमचा जरी लाभला तरी या गोरगरिबांचं नक्कीच भलं होईल. आणि मी या परिवाराचा एक भाग आहे. आम्ही सगळ्यांना विनंती करतो की तुम्ही निश्चित या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. धन्यवाद.